तर नमस्कार मित्रांनो, आज एक नवीन टॉपिक घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन व्हिडिओमध्ये. तर बघू शकता तुमच्यासमोर जे आहे ते आमचे मोठे भाऊ आहे. तर ते हातामध्ये जे आहे ते कापसाचा फुग्याच्या सहाय्याने एक स्टिक बनवत आहे. तर ते कशासाठी, तर आपले जे कोंबडीचे पिल्लू आहे त्याला जे आहे ते माता झालेली आहे. त्या मातावर उपाय म्हणून आपण काय करत आहोत, तर चला तुम्हाला दाखवतो. आपण एक मार्केटमधून दवाई आणली आहे, हे बघू शकता. हे आहे सपाट लोशन. सपाट लोशन ही स्वस्त आहे, स्वस्तामध्ये चांगले रिझल्ट येत असते. आम्ही खूप दिवस झाले प्रयोग केले आहे, आमचे भाऊसुद्धा हे वापरत असतात, त्यांच्याच मार्गदर्शनाने आम्हीसुद्धा वापरलो होतो, तर खूप चांगले रिझल्ट मिळाले. तर याचं कार्य कसं आहे, तर जे माताचे जे फोड येतात त्या माताच्या फोडावर फक्त हे आपल्याला लावायचं असतं. थोडंसं जालीम असते, जेणेकरून म्हणजे अग्ना करत असते, कारण जे पूर्ण जे खिपली असते जे माताच्या फोडाची ती पूर्णपणे क्लिअर करत असते हे, त्या कारणाने थोडी अग्ना करत असते. तर बघू शकता, तुम्हाला आता दाखवतो. तर हे जे ब पिल्लू आहे बघू शकता, तर याला नाही आहे, तर दुसरं पिल्लू काढतायत, त्यांना तुम्हाला दाखवतो माता कशा प्रकारे झाली आहे. तर तर तुम्ही बघू शकता, हे बघा या पिल्ल्याला भरपूर प्रमाणामध्ये माता झाली आहे, बघू शकता तोंडावर झाली आहे, त्याच्या डोळ्यावर सुद्धा झाली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कापसाच्या साहाय्याने ते तुम्ही लावू शकता. हाताला लागले तर काही होत नाही ते दवाई, प परंतु पिल्लूच्या जे डोळा आहे त्या डोळ्यामध्ये जाणार नाही याची दक्षता घ्या, कारण कसं आहे थोडंसं जे आहे ते ॲसिडिक असते, त्या कारणाने ते त्यांना जे अग्ना करू शकते, डोळ्यात गेलं तर थोडंसं हार्मफुल होऊ शकते, त्या कारणाने तुम्ही नका म्हणजे डोळ्याला नका लावू. तर आता तुम्ही बघू शकता आमचे भाऊ कशा पद्धतीने लावत आहे. एक काळजी घ्या तुम्ही की जे पिल्ले इन्फेक्टेड आहे त्यांना थोडं दूर ठेवा दुसऱ्या कोंबड्यापासून. ही कोंबडी जी तुम्हाला दिसत आहे ही कोंबडी आपण सेपरेट ठेवत असतो, सगळ्या कोंबड्याच्या अलग आहे ते, आपण तिला क्वारंटाईन म्हणू शकता. कारण कसं आहे हे रोग जे आहे ते साथीच्या रोगामध्ये येत असते, तर हे एका याच्यावरून दुसऱ्या याच्यावर पसरत असते, संसर्गजन्य रोग आहे. आणि यांना जे आहे तुम्ही अँटीबायोटिकसुद्धा देऊ शकता. तर अँटीबायोटिकमध्ये काय द्या, तर तुम्ही आपलं जे लेक्झिम पावडर असते तर लेक्झिम पावडर द्या. लेक्झिम पावडरमध्ये तुम्ही ते जे लेक्झिम पावडर आहे ते सकाळी सकाळी द्या एक वेळा आणि सायंकाळी एक वेळा द्या, ठीक आहे. परंतु सकाळला जेव्हा ते दाना वगैरे सगळे खातात, त्यांचं पोट भरून राहते तेव्हा द्या, उपाशापोटी देऊ नका, पिल्लू दगावण्याचा चान्स असते, कारण खाली पोटाने अँटीबायोटिकचे ते पॉवरफुल असते त्या कारणाने. तर सांगा माहिती कशी वाटली, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.